नमस्कार मित्रांनो, Seva Academy मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, MPSCच्या तयारीच्या महासागरात आपण फक्त बरोबर उत्तराचं एक बेट शोधत राहतो. पण जर मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक चुकीच्या पर्यायात पुढच्या परीक्षेचं प्रश्नाचं बीज दडलेलं आहे. आता वेळ आली आहे उत्तराच्या पलीकडे पाहण्याची. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या प्रत्येक प्रश्नाचं आणि त्याच्या चारही पर्यायाचं आपण करणार आहोत पोस्टमार्टम. सादर करत आहोत तुमची तयारी एका नव्या उंचीवर नेणारी खास सिरीज PYQ मंथन. कारण अधिकारी केवळ बरोबर उत्तर देऊन नाही तर प्रत्येक पेलूचा विचार करून घडतात. तर आपण आता पुढील जो काही भाग आहे पर्यावरण या विषयावरती एकूण 6 प्रश्न राज्यसेवेच्या परीक्षेत विचारले गेले होते. 6 प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे होते. पहिला प्रश्न बघूयात, त्यासाठी आयोगाची प्रश्नपत्रिका बघूयात, कारण की मराठी आणि इंग्रजीचे दोन्ही प्रश्न तुम्हाला बघता येईल. ठीक आहे, I think तुम्हाला दिसत असावा. चला, पहिला प्रश्न पर्यावरणाचा. हवामान बदल ही नैसर्गिक आणि सतत प्रक्रिया आहे, या कल्पनेला कोणता भूवैज्ञानिक पुरावा समर्थन देतो? बघा, हवामान बदला संदर्भात प्रश्न आहे. पहिला पुरावा काय आहे? उच्च उंचीवर झाडाची वलय, बरोबर. हिमनदीची प्रगती आणि माघार, हे पण बरोबर. हिमनदी आणि तलावामध्ये गाळ साठतो, हे पण बरोबर. म्हणजे वरील सर्व. तरी आपण आपल्या प्रश्न पत्रिके उत्तरपत्रिकेमध्ये बघून घेऊयात, कारण झाडाची वाढ, हिमनदीचे पसरणे, मागे हटणे आणि तलावामधील गालाचे थर या नैसर्गिक घटना भूतकाळातील हवामान बदलाचा अभ्यास करण्यासाठी महत्वाचे भूवैज्ञानिक पुरावे म्हणून वापरले जातात. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. आता पुढे पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय आहे? खालील विधानाचा विचार करा. निम्न, हा आता दिसत असं, निम्न अक्षवृत्ताच्या मानाने उच्च अक्षवृत्तावर सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात जैवविविधता आढळते. हे बरोबर आहे का? नाही. त्याचं स्पष्टीकरण मी पुढे देईलच. पर्वतीय उतारावर उच्च उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता मोठ्या प्रमाणावर असते, हे बरोबर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. आता Seva Academy च्या उत्तर सूचीकडे बघा. कारण काय की पर्वतावर जसे जसे आपण उंच जातो तसे तापमान कमी होते आणि तापमान प्रतिकूल होत जाते, त्यामुळे कमी उंचीवर जास्त जैवविविधता आढळते. लक्षात ठेवा, पर्वतापासून आपण जसं जसं असं वरती जाऊयात ना तसं काय होणार आहे, तापमान कमी होणार आहे आणि हवामान प्रतिकूल होणार आहे, अनुकूल नाही, प्रतिकूल. त्यामुळे कमी उंचीवर जास्त जैवविविधता बायोडायव्हर्सिटी आढळते. आता पहिलं उदाहरण हे चूक आहे मी म्हटलं का, कारण पहिलं उदाहरण काय होतं, विधान काय होतं, निम्न अक्षवृत्ताच्या मानाने उच्च अक्षवृत्तावर सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात जैवविविधता असते, हे चुकीचं आहे. कारण काय की विषुववृत्ताजवळ म्हणजे निम्न अक्षवृत्ताजवळ अधिक सूर्यप्रकाश आणि अनुकूल हवामानामुळे सर्वाधिक जैवविविधता बायोडायव्हर्सिटी आढळते. ध्रुवीय प्रदेशाकडे म्हणजे उच्च अक्षवृत्तावर नाही. बरोबर. आता पुढच्या प्रश्नाकडे, तिसरा प्रश्न पर्यावरणासंदर्भात. हा, भारत सरकारने हवेच्या गुणवत्तेचे मूल्यांकन, हवेचा अंदाज यावरील संशोधनासाठी system of air quality weather forecasting and research म्हणजेच काय सफर ची स्थापना खालीलपैकी कोणत्या चार शहरामध्ये केलेली आहे? आता शहराचे नाव दिलेले आहेत, तर त्यापैकी योग्य उत्तर मी सांगतो, म्हणजे कन्फ्युजन नाही होणार आणि टाइमपास पण नाही होणार. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे दिल्ली, पुणे, अहमदाबाद आणि मुंबई. हवेच्या गुणवत्तेवर देखरेख ठेवणारी सफर प्रणाली भारत सरकारने प्रायोगिक तत्वावर सर्वप्रथम दिल्ली, पुणे, अहमदाबाद आणि मुंबई या महानगरामध्ये सुरू केलेली आहे. आता पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न काय आहे की जागतिक तापमान वाढीच्या संदर्भात खालील विधानाचा विचार करायचा आहे. आणि मित्रांनो लक्ष देऊन या प्रश्नाचं उत्तर बघा, कारण की आन्सर की मध्ये चुकीची आन्सर की दिली असं मला वाटतं. तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा. काय की पहिलं विधान, तांदळाच्या लागवडीबरोबर अवायुजीवी म्हणजे ॲनारोबिक मिथेनचे उत्सर्जन होते, हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर जेव्हा नायट्रोजन आधारित खताचा वापर केला जातो तेव्हा मृदेत नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन होते. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे? मला हे पण बरोबर वाटतं, म्हणजे दोन्ही असं पर्याय क्रमांक 3 असायला पाहिजे. परंतु लोकसेवा आयोगाने जी की दिलेली आहे ती फायनल असते. अंतिम कीनुसार जे उत्तर दिलेलं आहे ते आपण बघूयात, तर ते फक्त अविधान दिलेलं आहे, म्हणजे चौथ्याचं अविधान हे बरोबर आहे. तर परंतु हे तुम्ही एकदा तुम्हाला पटतं का ते बघा आणि कमेंट करा नक्कीच. कारण काय की भात शेती बरोबर पाणी साचून, म्हणजे फक्त हे आयोगाने दिलेले आहे बरं का उत्तर, फक्त अ बरोबर. भात शेतीत पाणी साचून राहिल्यामुळे ऑक्सिजनच्या कमतरतेत अवायुजीव परिस्थिती म्हणजे जीवाणूद्वारे मिथेन वायूची निर्मिती होते, जो एक प्रमुख हरितगृह वायू ग्रीन हाऊस गॅस आहे. आणि जे चुकीचं उत्तर दिलेलं आहे तो म्हणजे जेव्हा नायट्रोजन आधारित खताचा वापर केला जातो तेव्हा मृदेत नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन होते. जरी हे विधान वैज्ञानिकदृष्ट्या सत्य असले तरी आयोगाच्या अंतिम उत्तर तालिकेनुसार या प्रश्नाचे योग्य उत्तर मानले गेले नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मानले गेलेलं आहे पर्याय क्रमांक 1. तुम्ही आन्सर की चेक करा आणि तुम्हाला काय वाटतं तुमचं मत नक्कीच व्यक्त करा. आता पुढचा प्रश्न, 35वा काय? पॅन म्हणजे पेरॉक्झी ॲसेटॉल नायट्रेट खालील परस्पर प्रक्रियेचा परिणामी तयार होतो. नायट्रस ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड आणि अस्थिर सेंद्रिय संयुगे, नायट्रोजन ऑक्साईड आणि हायड्रोकार्बन्स आणि ओझोन आणि कण. तर योग्य उत्तर आहे नायट्रोजन ऑक्साईड आणि हायड्रोकार्बन्स. तर स्पष्टीकरण बघूयात. कारण पॅन हा एक दुय्यम प्रदूषक असून तो सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत नायट्रोजन ऑक्साईड आणि हायड्रोकार्बन म्हणजेच वहनाच्या सुधारित घटक याच्यातील रासायनिक अभिक्रियेतून तयार होतो आणि प्रकाश रासायनिक धुक्याचा म्हणजे फोटोकेमिकल स्मोक भाग आहे. आता इतर विधान जे काही चुकीचे आहे ते नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड हा वायूच्या अभिक्रियेमुळे मुख्यतत्व आम्लप्रजन्य म्हणजे ऍसिड रेन तयार होते यामधून, आणि कार्बन मोनॉक्साईड आणि अस्थिर सेंद्रिय संयुगे हे दोन्ही प्राथमिक प्रदूषके आहेत जे थेट वातावरणात उत्सर्जित होतात. ओझोन आणि कण, ओझोन हा स्वतः एक दुय्यम प्रदूषक आहे आणि वातावरणातील कण हे प्रदूषकाचा एक वेगळा प्रकार आहे. आता पुढचा प्रश्न, I think हा लास्ट आहे. बघा, ऊर्जेच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाच्या ऱ्हासापेक्षा या विकासाला जास्त प्राधान्य दिले जाते. तर मानवी, सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक. तर ऑब्व्हियसली मानवी विकासाला जास्त महत्त्व दिले जाते, कारण ऊर्जा निर्मितीच्या धोरणामध्ये अनेकदा मानवी जीवनमान सुधारणे आणि विकासात्मक गरजा पूर्ण करणे याला पर्यावरणाच्या संरक्षणापेक्षा अधिक प्राधान्य दिले जाते. त्यामुळं पर्याय क्रमांक 1 म्हणजेच मानवी हे योग्य उत्तर आहे. सांस्कृतिक का नाही? ऊर्जा निर्मितीचा थेट संबंध सांस्कृतिक विकासापेक्षा मानवी मूलभूत गरजाशी जास्त असतो. राजकीय का नाही? राजकीय विकास हा ऊर्जा धोरणावर प्रभाव टाकू शकतो, परंतु प्राधान्य मानवी विकासाला दिले जाते. आता सामाजिक विकास हा मानवी विकासाचा एक भाग आहे, पण मानवी विकास ही अधिक व्यापक संकल्पना आहे. आता हे अर्थशास्त्राचे प्रश्न आहेत, ते आपण पुढच्या अर्थशास्त्राच्या भागामध्ये बघूयात, कारण की तुम्ही ज्यावेळेस रिव्हिजन करता त्यावेळेस विषयानुसार तुम्हाला प्रश्न बघणं सोपं जावं यामुळे आपण विषयानुसार हे व्हिडिओ बनवलेले आहेत. भेटूयात पुढच्या भागामध्ये लवकरच, परंतु व्हिडिओ आवडला तर आपल्या सर्व मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की चांगला प्रतिसाद भेटला तर आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकेचं असंच आपण विश्लेषण Seva Academy च्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर आशा आहे लवकरच भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत.